माझं नाव रोहन आहे, वय 27 वर्ष आणि मी पुण्यात माझ्या मोठ्या भावासोबत आणि त्याच्या बायकोसोबत, म्हणजे माझ्या वहिनी प्रियांका यांच्यासोबत राहतो. मी जिमला जातो, माझं शरीर कसलेलं आहे आणि माझा 8 इंचाचा जाड लंड नेहमीच आजूबाजूच्या मुलींच्या नजरेत असतो. पण माझ्या नजरा नेहमीच प्रियांका वहिनीवर खिळलेल्या असायच्या. प्रियांका वहिनी, वय 30, एक अस्सल मराठमोळी सौंदर्यवती, जिचं शरीर कोणालाही वेड लावेल. तिची गव्हाळ रंगाची त्वचा, मोठे मोठे रसाळ स्तन, बारीक कंबर आणि गोल गोल गांड तिच्या साडीत उठून दिसायची आणि माझ्या लंडात आग लागायची. तिचे गडद डोळे आणि गुलाबी ओठ जणू चुंबनासाठी आमंत्रण देत असावेत. प्रियांका वहिनीचं लग्न होऊन 3 वर्ष झाली होती, पण त्यांना अजून मुलं नव्हती. माझा भाऊ संजय एक बिझनेसमन होता आणि तो नेहमीच टूरवर असायचा. वहिनी घरी एकटीच असायची आणि मी तिच्यासोबत वेळ घालवण्याची कोणतीही संधी सोडायचो नाही. मी अनेकदा पाहिलं होतं की जेव्हा वहिनी स्वयंपाकघरात काम करायच्या, तेव्हा त्यांचा साडीचा पदर सरकायचा आणि त्यांचे स्तन टाईट ब्लाऊजमधून बाहेर डोकावायचे, जे मला ललचावायचे. तिची ती खट्याळ हास्य आणि माझ्या शरीराकडे पाहणारी नजर माझ्या लंडात खळबळ माजवायची. मला खात्री होती की वहिनीची टाईट पुच्ची माझ्या जाड लंडाची भुकेली आहे. तो 18 सप्टेंबर 2025च्या रात्रीचा प्रसंग होता. पुण्यात हलकासा पाऊस पडत होता आणि घरात एक उबदार वातावरण होतं. माझा भाऊ एका आठवड्यासाठी मुंबईला गेला होता आणि घरात फक्त मी आणि प्रियांका वहिनी होतो. मी माझ्या खोलीत मराठी सिनेमा पाहत होतो आणि वहिनी स्वयंपाकघरात जेवण बनवत होत्या. त्यांनी एक पातळ गुलाबी साडी घातली होती, जी त्यांच्या गदरायलेल्या शरीराला चिकटली होती. त्यांचे स्तन साडीतून स्पष्ट दिसत होते आणि त्यांची गोल गांड प्रत्येक पावलावर डोलत होती. पावसाचा आवाज आणि तिच्या हालचालींमुळे वातावरण आणखी कामुक झालं होतं. "रोहन, जेवण तयार आहे. ये, वरण भात बनवलाय," वहिनीने तिच्या मधुर आवाजात हाक मारली. मी स्वयंपाकघरात गेलो आणि तिच्या स्तनांकडे पाहण्यापासून स्वतःला थांबवू शकलो नाही. "वहिनी, वरण भात ठीक आहे, पण तू आज रात्री खूपच हॉट दिसत आहेस," मी हसत हसत म्हणालो. वहिनीने मागे वळून पाहिलं आणि खट्याळ हास्य देत म्हणाल्या, "रोहन, तुझा लंड माझ्या पुच्छीला तडपवतोय. संजय नाहीये, आज रात्री काहीतरी करूया." तिच्या बोलण्याने माझा लंड शॉर्ट्समध्ये ताठला. मी धाडस करत म्हणालो, "वहिनी, जर तुझी पुच्ची माझ्या लंडाची भुकेली असेल, तर आज रात्री तिला पूर्ण सुख देईन." वहिनीने गॅस बंद केला आणि माझ्याजवळ येऊन उभी राहिली. मी तिला माझ्या बाहुपाशात ओढलं आणि तिच्या रसाळ ओठांवर माझे ओठ टेकवले. ती किस इतकी गडद आणि गरम होती की माझ्या शरीरात वीज चमकली. वहिनीने माझी टी शर्ट काढली आणि माझ्या कसलेल्या छातीवर तिचे नख फिरवले. "रोहन, तुझं शरीर तर दगडासारखं आहे," ती कुजबुजली. मी तिच्या साडीचा पदर सरकवला आणि तिचे स्तन तिच्या टाईट ब्लाऊजमधून बाहेर डोकावले. मी ब्लाऊजचे बटन उघडले आणि तिच्या काळ्या लेसच्या ब्रामधून तिचे मोठे मोठे रसाळ स्तन कैद झाले होते. मी ब्रा काढली आणि वहिनीचे स्तन माझ्यासमोर होते, गोल, टाईट आणि टणक निप्पल्ससह.
मी हळूच तिचे स्तन हातात घेतले आणि दाबायला सुरुवात केली. तिच्या सिसकाऱ्या स्वयंपाकघरात घुमू लागल्या. रोहन, माझ्या स्तनांना अजून जोरात दाब, किती मजा येते, ती सिसकाऱ्या काढत म्हणाली. मी तिचे निप्पल्स तोंडात घेतले, त्यांना चोखत आणि हलकेच चावत. वहिनीची पुच्ची ओली झाली होती आणि तिचे श्वास जलद होत होते. मी तिची साडी आणि पेटीकोट काढले आणि तिच्या काळ्या पॅन्टीमधून तिच्या टाईट पुच्चीचा आकार स्पष्ट दिसत होता. पॅन्टी ओली झाली होती. मी पॅन्टी खाली सरकवली आणि वहिनीची पुच्ची माझ्यासमोर होती, गुलाबी, ओली आणि केसविरहित. मी गुडघ्यांवर बसलो आणि माझी जीभ तिच्या पुच्चीवर फिरवली. तिच्या किंकाळ्या स्वयंपाकघराच्या भिंतींना धडकू लागल्या. रोहन, माझी पुच्ची चाट, अजून खोलवर, ती ओरडली. मी माझी जीभ तिच्या पुच्चीच्या खोलवर नेली आणि तिचा रस माझ्या तोंडात वाहू लागला. मी तिच्या क्लिटला चोखलं आणि वहिनीची कंबर उड्या मारू लागली. रोहन, तू माझी पुच्ची वेडी करतोयस, ती सिसकत म्हणाली. वहिनीने माझी पॅन्ट ओढली आणि माझा जाड लंड बाहेर काढला. रोहन, तुझा लंड तर हातोड्यासारखा आहे, ती खट्याळपणे म्हणाली आणि माझा लंड हातात घेऊन हलवायला लागली. मग तिने तो तिच्या तोंडात घेतला. तिची जीभ माझ्या लंडावर नाचू लागली आणि माझ्या सिसकाऱ्या तीव्र झाल्या. वहिनी, तुझं तोंड माझ्या लंडाला पिळून काढतंय, मी सिसकत म्हणालो. वहिनीने माझा लंड खोलवर चोखला आणि मी तिचे केस पकडले. मी वहिनीला स्वयंपाकघराच्या स्लॅबवर बसवलं आणि तिचे पाय फाकवून माझा जाड लंड तिच्या टाईट पुच्चीत घुसवला. वहिनी किंचाळली, रोहन, तुझा लंड माझी पुच्ची फाडतोय. मी हळूहळू ठोकायला सुरुवात केली आणि तिच्या सिसकाऱ्या तीव्र झाल्या. अजून जोरात, रोहन, माझी पुच्ची फाडून टाक, ती ओरडली. मी माझा वेग वाढवला आणि प्रत्येक ठोक्याबरोबर तिचे स्तन उड्या मारत होते. मी तिचे निप्पल्स तोंडात घेतले, त्यांना चोखत आणि चावत, आणि वहिनीच्या किंकाळ्या अजून तीव्र झाल्या. मी वहिनीला स्वयंपाकघरातून उचललं आणि बेडरूममध्ये नेलं. आमची बेडरूम मंद प्रकाश आणि मखमली चादरींनी सजलेली होती आणि बाहेरचा पाऊस वातावरणाला अजून कामुक करत होता. मी वहिनीला बेडवर झोपवलं आणि तिचे पाय माझ्या खांद्यावर ठेवले. मी पुन्हा माझा लंड तिच्या पुच्चीत घुसवला आणि जोरजोरात ठोकायला सुरुवात केली. रोहन, माझी पुच्ची अजून चोद, तुझा लंड माझ्या शरीरात आग लावतोय, वहिनी ओरडत होती. मी तिच्या गांडीवर थापड मारली आणि तिच्या किंकाळ्या अजून तीव्र झाल्या. मी वहिनीला पालटलं आणि डॉगी स्टाईलमध्ये चोदायला सुरुवात केली. माझा लंड तिच्या टाईट पुच्चीत इतका खोलवर जात होता की आमची शरीरं एकमेकांत मिसळली. हो रोहन, अजून खोलवर, माझी पुच्ची घासून काढ, वहिनी किंचाळत होती. मी तिचे केस पकडले आणि तिला अजून जोरात चोदलं, जणू माझी सारी वासना तिच्या पुच्चीत ओतत होतो. तिचे स्तन उड्या मारत होते आणि मी पुन्हा त्यांना चोखलं, तिचे निप्पल्स चावत. रात्रभर आम्ही एकमेकांच्या शरीराचा आनंद लुटला. मी वहिनीला बेडच्या प्रत्येक कोपऱ्यात चोदलं, कधी तिची पुच्ची, कधी तिचे स्तन चोखात आणि कधी तिच्या गांडीला हलकेच चापट मारत.
वहिनीने माझा जाड लंड पुन्हा पुन्हा तोंडात घेतला आणि तिच्या जिभेने मला वेड लावलं. रोहन, तुझा लंड माझ्या पुच्छीचा राजा आहे, ती सिसकत म्हणाली. आम्ही बेडरूममधून बाथरूमपर्यंत गेलो, जिथे शॉवरखाली मी वहिनीला भिंतीला टेकवून तिची पुच्छी चोदली. पाण्याच्या फवाऱ्यांबरोबर तिच्या किंकाळ्या मिसळत होत्या. रात्री 3 वाजता, जेव्हा पाऊस अजून जोरात पडत होता, वहिनीने माझा लंड पुन्हा हातात घेतला. हा अजूनही ताठ आहे, ती खट्याळपणे म्हणाली आणि तो पुन्हा चोखायला लागली. मी वहिनीला माझ्या मांडीवर बसवलं आणि पुन्हा चोदायला सुरुवात केली. यावेळी वहिनी वर होती आणि तिची कंबर प्रत्येक ठोक्याबरोबर तालात हलत होती. तिचे स्तन माझ्या चेहऱ्यासमोर उड्या मारत होते आणि मी त्यांना चोखत वहिनीला अजून जोरात चोदलं. रोहन, तुझी टाईट पुच्ची माझ्या लंडाला पिळून काढते, मी म्हणालो आणि तिने तिचा वेग अजून वाढवला. जेव्हा पहाटेचा पहिला किरण खिडकीतून आला, तेव्हा आम्ही दोघे नग्न, घामाने आणि पावसाने भिजलेले, एकमेकांच्या बाहुपाशात होतो. वहिनीने माझ्या छातीवर डोकं ठेवलं आणि कुजबुजली, रोहन, तू माझी पुच्ची रात.